TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
यंदा संत ज्ञानेश्वर महाराज सोहळा आषाढी पायीवारीसाठी 29 जूनला आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार असल्याची माहिती पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजन नाथ यांनी दिली आहे. आळंदी देवस्थानचे विश्वस्त आणि दिंडी समाज संघटना यांची सोमवारी दिनांक 18 एप्रिल रोजी पंढरपुरात पालखी सोहळा मालक बाळासाहेब आरफळकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीत सोहळ्यातील सोयीसुविधा, समस्या आदी विविध विषयांवरील चर्चेनंतर पालखी सोहळ्याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. याप्रसंगी पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजन नाथ, प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, राजाभाऊ चोपदार, बाळासाहेब चोपदार, विठ्ठल महाराज वासकर, राणा महाराज वासकर, नामदेव महाराज वासकर, माऊली महाराज जळगावकर, भाऊसाहेब महाराज गोसावी, मारुती महाराज कोकाटे, भाऊ महाराज फुरसुंगीकर, देवस्थानचे व्यवस्थापक माऊली वीर आदींसह दिंडीकरी फडकरी उपस्थित होते. प्रथम परंपरेनुसार रविवारी दिनांक 29 जूनला सायंकाळी 4:30च्या सुमारास वाजत गाजत माऊलींच्या पालखीचं समाधी मंदिरातून प्रस्थान होईल. त्याच दिवशी दर्शनबारी मंडपात माऊलींचा पहिला मुक्काम असणार आहे. 30 जून ते 1 जुलै पालखी सोहळा पुण्यनगरीत मुक्कामी राहील. दिनांक 2 आणि 3 जुलैला सासवडला, त्यानंतर 4 जुलैला जेजुरीला, 5 जुलैला वाल्हे, त्यानंतर नीरा स्नानानंतर 6 जुलैपर्यंत पालखी सोहळा लोणंद येथे मुक्कामी जाईल. त्यानंतर 8 जुलैला तरडगाव, 9 जुलैला फलटण, 10 जुलैला बरड, 11 जुलैला नातेपुते, 12 जुलैला माळशिरस, 13 जुलैला वेळापूर मुक्कामी असणार आहे. 16 जुलैला पालखी सोहळा पंढरीत पोहोचणार असून मुख्य आषाढी एकादशी सोहळा 17 जुलैला आहे. पंढरीत आषाढी एकादशीचा महासोहळा 17 जुलैला संपन्न होईल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.